नमस्कार, Swad शिदोरीचामध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे आणि आज आपण बनवतोय नाश्त्याचा खमंग आणि खुसखुशीत असा एक पदार्थ. आणि तुम्हाला माहित आहे का, हा पदार्थ आपण पालकपासून बनवतोय. झाले ना तोंड वाकडे, पण खरंच सांगते, दिसायला जितका सुंदर दिसतोय ना तितकाच खायलाही अप्रतिम लागतो. पटकन सुरुवात करूया. तर त्यासाठी इथं मी पालकाची एक जुडी घेतलेली आहे. पालक स्वच्छ निवडून घेतला, स्वच्छ पाण्यात त्याची धुवून घेतलेले आहेत आणि पाणी निथळत ठेवला होता. आता यातली थोडी पाने घ्यायची आहेत आणि जितकं शक्य होईल तितकं याला पातळ असं चिरून घ्यायचं आहे. पानाचे देठ मी फार घेतलेले नाहीत, जेवढे कोवळे होते तेवढेच देठ घेतलेत किंवा फक्त पानेच घेतलीत तरीही चालतील. तर पालकाची पाने बघा अशी पातळ मी चिरून घेतलेली आहेत. संपूर्ण पालक मी इथं चिरून घेतला. चिरलेला सगळा पालक एका मोठ्या बाउलमध्ये काढून घ्यायचा आहे. आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे बेसन पीठ. तर साधारण एक वाटी बेसनचं पीठ आपल्याला लागेल. तर सुरुवातीला त्यातलं अर्धी वाटी बेसन पीठ घालून घेऊ. गरज वाटेल तसं बेसन पीठ यामध्ये आपण ॲड करणार आहोत. सारख्याच वाटीने यामध्ये घालायचे पाव वाटी ज्वारीचं पीठ आणि पाव वाटी गव्हाचं पीठ, दोन मोठे चमचे तांदळाचे पीठ. इथं मी सर्व पीठ चाळून घेतलेली आहेत. आता यामध्ये आपल्याला काही मसाले घालायचे आहेत. एक इंच आलं आणि पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या. आलं आणि लसूण मी इथं बारीक असं चिरून घेतलेलं आहे. हवं तर एक चमचा आलं लसूण पेस्ट वापरली तरी चालेल, पण हे थालीपीठ खात असताना आलं लसूणचे जे कण दाताखाली येतात ना ते खूप छान लागतात. पाच ते सहा कढीपत्त्याची पाने ती सुद्धा अगदी बारीक अशी चिरून घेतलेली आहेत. भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. उभा पातळ चिरून घेतलेला कांदा, इथे मी दोन मध्यम आकाराचे कांदे घेतले होते. एक मध्यम आकाराचा टोमॅटो बारीक चौकोनी आकारामध्ये चिरून घेतलेला आहे. आता यामध्ये थोडे पावडर मसाले घालू. दीड चमचा कांदा लसूण चटणी, अर्धा चमचा हळद आणि चवीनुसार मीठ, सोबतच पाव चमचा हिंग घालायचा आहे. आता यामध्ये आपण बेसन पिठाचा वापर जास्त करणार आहोत, तर ते पचायला हलकं जावं म्हणून एक चमचा ओवा घालायचा आहे. आता काय करायचं हे सगळ्यात खूप महत्त्वाचं आहे. आता हे सगळं व्यवस्थित असं मिसळून घ्यायचंय. हाताने दाबून मिसळून घ्यायचं, म्हणजे पालक, कांदा, टोमॅटो ला जितकं पाणी सुटलेलं असेल त्यामध्ये पीठ व्यवस्थित भिजलं जातं आणि मसाले सुद्धा एकसारखे यामध्ये पसरले जातात. हे मिसळून घेतलंय. आता यामध्ये थोडं थोडं पाणी घालूयात आणि हे सरसरीत असं पीठ भिजवून घ्यायचंय. लक्षात घ्या, पीठ आपल्याला घट्ट मळायचं नाहीये किंवा मऊसूत असं सुद्धा मळायचं नाही, तर अगदी सरसरीत असं हे पीठ भिजवून घ्यायचंय.
तर हे पहा, हे पीठ मळत असताना मला याच्यामध्ये पिठाचं प्रमाण कमी वाटतंय आणि पालक थोडा जास्त वाटतोय. तर शिल्लक ठेवलेलं जे अर्धी वाटी बेसन होतं ते सुद्धा यामध्ये घालून घेऊयात. पुन्हा थोडं थोडं पाणी घालायचंय आणि हे पीठ भिजवून घ्यायचंय. बघा, इतकं पातळ असं पीठ मी भिजवून घेतलेलं आहे. आता एक वाटी बेसन पीठासाठी पाव वाटी ज्वारीचं पीठ आणि पाव वाटी गव्हाचं पीठ असं प्रमाण नेहमी ठेवायचं, म्हणजे थालीपीठ मस्त खुसखुशीत आणि चवदार अशी तयार होतात. पण तुम्हाला जर वाटलं की पालक जास्त झालाय आणि पीठ अजून यामध्ये कमी पडतंय तर बेसन पीठ वाढवलं तरी चालेल. मग त्यावेळेला मात्र थोडं ज्वारीचं पीठ आणि थोडंसं गव्हाचं पीठ सुद्धा यामध्ये वाढवा. प्रमाण मात्र पिठाचं एकास चार असंच ठेवायचं आणि पीठ मात्र असं पातळ सरसरीत असं भिजवून घ्यायचंय. तर पहा, पीठ भिजवून झालेलं आहे. लगेच असे मस्त असे थालीपीठ करायला घेऊयात. गॅसवर तवा गरम करत ठेवलाय, यावर एक चमचा तूप सोडूयात. तुपाऐवजी तेल वापरलं तरीही चालतं. भिजवलेलं जे पीठ आपण होतं त्यातलं थोडंसं मिश्रण हातावर घ्यायचंय आणि तव्यावर असं एकसारखं पसरवून घ्यायचंय. जितकं शक्य होईल तितकं पातळ असं पसरून याला गोलाकार आकार देऊन घ्या. थालीपीठ एकसारखे पसरून झाले. आता वरची बाजू थोडीशी कोरडी होईपर्यंत भाजून घेऊ. साधारण अर्धा ते एक मिनिटामध्येच हे कोरडं होऊ लागतं. कडेने याला तेल किंवा तूप सोडायचंय आणि बाजू पलटून घ्यायची. आता दुसरी बाजू सुद्धा खमंग अशी भाजून घेऊ. तयार झाले मस्त खमंग आणि खुसखुशीत असे थालीपीठ किंवा पालकाचे थालीपीठ. याच पद्धतीने सगळी थालीपीठं करून घेऊ. घरात जी काही पीठं असतात ती एकत्र करून त्यामध्ये न आवडणारी पालेभाजी घालून मी हे थालीपीठ घरी बनवते आणि ह्याला पालकाचे थालीपीठ असं नाव दिलेलं आहे. पण यामध्ये आपण बेसनचं पीठ जास्त प्रमाणात वापरतो, त्यामुळे याला बेसन चिला असंही तुम्ही म्हणू शकता किंवा पालक बेसन चिला असंही नाव देऊ शकता. खायला अप्रतिम लागतं. माझ्या घरी नाश्त्याला तर नेहमी आम्ही असे थालीपीठ बनवतो. तुम्ही सुद्धा एकदा नक्की ट्राय करा. तुमच्या घरातील मुलांना सुद्धा हे नक्की आवडेल. पिझ्झा बर्गर विसरून असाच नाश्ता घरी बनवावा असा त्यांचा अट्टाहास असेल. चला तर मग अशा या खमंग खुसखुशीत थालीपीठासोबत निरोप घेऊयात आणि पुन्हा भेटूयात एका चमचमीत छानशा रेसिपीसोबत. तोवर धन्यवाद.